नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या मोस्ट एक्सपेक्टेड MCQ सिरीजमध्ये. ही MCQ series आपण डिझाईन केलेली आहे SSC JE, PWD, WRD, MPSC JE, ZP, municipal corporation, सध्या आलेल्या पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन एक्झामिनेशन आहे, कल्याण डोंबिवली आहे, नाशिकचे एक्झामिनेशन आहे. ह्या सर्व एक्झामसाठी इंजिनिअरिंग मेकॅनिक्समधले मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन आणि आतापर्यंत आलेल्या वेगवेगळ्या एक्झाममधले क्वेश्चन पण आपण इथे कव्हर केलेले आहे, with concept, with detail explanation, आणखी एलिमिनेशन मेथड पण लावून. तुम्हाला माहितीच आहे की ही सिरीज फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्हाला यूट्यूबमध्ये फ्रीमध्ये बघायला मिळतील. नक्की एन्जॉय करा. आणि जर तुम्हाला याविषयी आणखी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, तुम्ही आपला ॲप आहे PCC Pillars Coaching Classes download करू शकता. तिथे जाऊन तुम्हाला कोर्सविषयी आणखी डिटेल माहिती मिळणार. ते ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणखी तुम्हाला पर्सनल कॉन्टॅक्ट करायचा असेल तर आमचे हे नंबर तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे, कॉलवर, मेसेजवर, आणि सोबत Telegram Channel ची लिंक पण आहे, ते पण जॉईन करायला विसरू नका. ते पण तुम्हाला तुमच्या इन्फॉर्मेशनची आणि डिटेलची अपडेट लगेच तुम्हाला भेटत राहतील, तर नक्कीच जॉईन करा. तर आणखी टाइम याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हता, आणखी सुरू करूया आपण आजचीच क्वेश्चन प्रॅक्टिसची सिरीज. आतापर्यंत आपण 2 लेक्चर कंप्लीट केलेले आहे, 30 क्वेश्चन झालेले आहे, क्वेश्चन नंबर 31 पासून. सो क्वेश्चन म्हटलंय centripetal acceleration in uniform motion. ठीक आहे, रिपीट क्वेश्चन झालेला आहे. या आधी पण सांगितलं आहे की सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन, फक्त ऍक्सलरेशन विचारलं असेल तर व्ही स्क्वेअर बाय आर असेल सेंट्रिपिटल. जर तुम्हाला फोर्स विचारला असता तर फक्त मास इंटू सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन म्हणजे m v square by r. Force म्हटलं तर m v square by r, acceleration म्हटलं की v square by r centripetal. तेच जर दुसरा शब्द असता रेडियल, तर रेडियलसाठी काय असते? ओमेगा इंटू आर, हे रेडियल झालं समजा. ठीक आहे, तर करेक्ट आन्सर काय? V square by r is the right answer. ऍक्च्युअलमध्ये हे पण याच्यामध्येच गिनलं जाते, पण ठीक आहे, आपण दोन्ही सध्याची व्हॅल्यू सेम पकडून चालूया की आपल्यासाठी v square by r is the correct answer, बाकीचे ऑप्शन त्याची काही गरज नाही. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन म्हटलंय a projectile is fired with a velocity u, ठीक आहे, angle theta, then time of flight म्हटलंय. टाइम ऑफ फ्लाईट, टाइम म्हणजे वेळ, फ्लाईट म्हणजे उडण्यासाठी. म्हणजे जर तुमची ही प्रोजेक्टाईल मोशन असेल एखाद्या ऑब्जेक्टची, तर इथून सुरुवातीपासून या एंड पर्यंत जायला त्याला किती टाइम लागला ते काढणं म्हणजे काय झालं तुमचा टाइम ऑफ फ्लाईट. फॉर्म्युला सोपा आहे ऍक्च्युली. तुम्हाला डिस्टन्स माहित आहे, this is range. रेंजचा फॉर्म्युला काय होता तुम्हाला माहित असेल, range is equals to u square Sine 2 theta by g. हे आपली रेंज आहे. रेंज म्हणजे डिस्टन्स. जर तुम्हाला होरिझॉन्टल वेलॉसिटी माहिती असेल तर वेलॉसिटी किती आहे? Horizontal velocity u sine theta की u cos theta? U cos theta actually is the right answer. So distance upon time किंवा सॉरी, टाइम इक्वल्स टू काय असते? Velocity upon distance. Distance आपल्याला माहिती आहे, वेलॉसिटी आपल्याला माहिती आहे, you cos theta. ठीक आहे, सॉरी, उलट झालं आहे. फॉर्म्युला अप्लाय करू शकता तुम्ही की वेलॉसिटी is equals to काय असते? Distance upon time. आपल्याला टाइम पाहिजे असेल तर तुम्हाला टाइम इक्वल टू काय मिळाला? Distance upon velocity. डिस्टन्सचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, you square. Sine two थिटाला me two sine theta cos theta लिहितो, फॉर्म्युला तुम्हाला माहीत असला पाहिजे, डिवाइड बाय जी. आणि वेलॉसिटी फॉर्म्युला किती आहे? You cos theta. बघा किती सिम्पल आहे, cos theta cos theta cancel, u आणि you cancel, उरला काय फक्त तुमच्याकडे? फायनल आन्सर तुमचा आहे time of flight u, 2 u sine theta upon g. So 2 u sine theta upon g हे करेक्ट आन्सर आहे. Option number A is the right answer. जर नसेल माहीत तर हे आपण कव्हरअप केलं आहे आपल्या व्हिडिओ सिरीजमध्ये, व्हिडिओ लेक्चरमध्ये, जे पण तुमच्यासाठी ऑलरेडी अवेलेबल आहे. नसेल तर तुम्ही ऑब्व्हियसली आपल्या ॲपवर जाऊन बघू शकता, right? So question number 32, option number A is the correct answer. Next, in rectilinear motion if acceleration is constant, कारण की याच्याशिवाय आपण मोशनचे इक्वेशन लावू शकत नाही. मोशनच्या इक्वेशनसाठी आपण ॲक्सलरेशन काय पकडतो? कॉन्स्टंट पकडतो. Then डिस्प्लेसमेंटचा फॉर्म्युला, डिस्प्लेसमेंट म्हणजे एस होते, तर फॉर्म्युलाचा आपला s is equals to ut plus half a t square. हा जो फॉर्म्युला असेल तोच आपला फायनल आन्सर आहे. सो I think तुम्हाला डोळ्यासमोर दिसतंय की option number A is the right answer. हा नाही, हा पण नाही, हा पण नाही, कारण युटीचा स्क्वेअर आहे. Ut plus half a t square पाहिजे, हा स्क्वेअर इकडला तिकडे पाहिजे होता, मग ते असतं, पण नाही, चारपैकी एकच राहणार correct. Option number A is the right answer. Next, for a vehicle to safely negotiate a banked curve road, म्हणजे कर्व रोडवर बिना घसरता त्याला कंप्लीट करायचं आहे without friction, the banking angle theta is given by. आता लक्षात ठेवायचं काय पाहिजे? फ्रिक्शनची गरज नाही पडली पाहिजे, म्हणजे सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स बॅलन्स असला पाहिजे त्याच्या नॉर्मल रिॲक्शन सोबत. ते डिटेलमध्ये सांगितलं आहे, तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे तो फॉर्म्युला ऍक्च्युली काय, v square equals to r g tan theta किंवा टॅन थिटा इक्वल्स टू काय पाहिजे? V square by r g. हे करेक्ट ऑप्शन आहे. हे आपण डिटेलमध्ये शिकलेलो ऑलरेडी. फॉर्म्युला माहीत असला पाहिजे, tan theta is equals to v square by r g. So option number A is the correct option for question number 34. ठीक आहे, हा टॉपिक आपण शिकलो बँकिंग ऑफ रोडमध्ये, सर्क्युलर किंवा रोटेशनल मोशनचा पार्ट आहे हा. Okay, next question, in free fall The velocity after falling for time t is, काही प्रॉब्लेम नाही, वेलोसिटी काढायला सांगितली, इनिशियल वेलोसिटी 0 आहे. ठीक आहे, ॲक्सलरेशन किती आहे? मायनस जी आहे, लक्षात ठेवजा. कुणी प्लस जी पण लिहिलं तर काही फरक पडणार नाही, कारण की डिस्टन्स डिस्प्लेसमेंट सारख्या डायरेक्शन आहे. फायनल वेलोसिटी आपल्याला काढायची आहे, माहित नाही आपल्याला फायनल वेलोसिटी, आणि टाइम दिलाय, टाइम इक्वल्स टू टी. ठीक आहे, time equals to T. Formula एकदम सिंपल आहे, टी आहे, यू आहे, व्ही आहे. सो फॉर्म्युला काय असणार आहे? V is equals to U plus A T. U आपला 0 आहे, तर व्ही इक्वल्स टू एच्या ठिकाणी जी आणि टीच्या ठिकाणी टी. सो कुठल्याही टाइम नंतर वेलोसिटी काय असणार आहे? G into T. So correct answer is option number A, question number 35. Next question number 36. Question विचारलेला आहे SSC JE 2016. क्वेश्चनची लँग्वेज समजून घ्या, क्वेश्चन सॉल्व्ह करायला सोपं जाईल. And object is drop from a height. जसं ड्रॉप म्हटला, बेसिकली याचं लॉजिक काय? फ्री फॉल. हा फ्री फॉलची गोष्ट सुरू आहे. ठीक आहे, ऑफ 45 मीटर, हाईट आहे 45 मीटर. Okay, no problem. याची हाईट आहे 45 मीटर. समोर काय म्हटलंय? The time taken to hit the ground is. आता ग्राउंडला हिट करायचं आहे, आपल्याला डिस्टन्स माहित आहे, इनिशियल वेलोसिटी आहे 0, फायनल आपल्याला माहिती नाही, डिस्टन्स आपल्याला माहिती आहे, टाइम काढायचा आहे, ॲक्सलरेशन आपल्याला माहिती आहे किती आहे? 9.81 meter per second square. बघा, फायनल वेलोसिटी माहिती नाही तर आपण फायनल वेलोसिटीला फॉर्म्युला यूज नाही करायचा. दुसरा कुठला आहे? S is equals to U T plus half एटीच्या ठिकाणी काय येणार आहे? G T square. Direction of motion पण खाली आहे तर ॲक्सलरेशन पण पॉझिटिव्ह राहणार. You 0 आहे तर ही व्हॅल्यू झाली 0. एस किती आहे? 45 equals to half G आहे 9.81, हा झाला टीचा स्क्वेअर. आपल्याला टाइम विचारलेला आहे. ठीक आहे, सो मल्टिप्लाय करा, 45 इंटू 2 झाला 90, divide by 9.81 is equal to टीचा स्क्वेअर. सेम टाईपचा क्वेश्चन आपण आधी पण केलेला आहे I think. हा अप्रॉक्सिमेटली 10 आहे, हा अप्रॉक्सिमेटली 10 आहे, तर 9 टाइम्स म्हणजे basically 9.2 times approximately T square असणार आहे. So therefore T equals to 3 second is the correct answer. So right answer is 3 second. So option number A 36चं is the right answer. Continuously Aichi series सुरू आहे सध्या, शायद डिझाईन करताना क्वेश्चन तसे डिझाईन झाले असेल, पण आपण सॉल्व्ह करून बघतोय. ठीक आहे, कधी कॅल्क्युलेट करताना 10नं डिवाइड केलं तर 9 येणार, खालची व्हॅल्यू कमी केली तर वरची व्हॅल्यू वाढणार, तर अप्रॉक्सिमेटली 9.2 येणार असं ॲझ्युम करून आपण सॉल्व्ह करतोय. आणि 9चा रूट माहिती आहे तर 3 सेकंद. ठीक आहे, नेक्स्ट the maximum height, शब्दच म्हटलाय मॅक्सिमम हाईट कशामध्ये? प्रोजेक्टाईल मोशनमध्ये. तर मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला काय? एच is equals to, तुम्हाला फॉर्म्युला माहित पाहिजे, U square sine square theta by 2g.
ऑप्शनमध्ये चेक करा, बघा तुम्हाला पाहूनच समजते की h is proportional to sine square theta. कॉसची पण गरज नाही, टॅन पण नाही, कॉट पण नाही. So correct answer is sine square theta. इथं लॉजिक पण नाही पाहिजे आपल्याला, कारण की सगळ्या ठिकाणी साइन सोबतच थिटा लागलाय. तुम्ही कुठलाही फॉर्म्युला बघा प्रोजेक्टाईलसाठी. So question number 37, correct answer A, sine square theta. Question number 38 हा विचारलेला आहे MPSC AE 2017. काय म्हटलं आहे क्वेश्चन मध्ये? A car starts from rest. पहिला पॉईंट महत्वाचा आहे, starts from rest. So initial velocity तुमची किती आहे? 0, and accelerates uniformly at 3 meter per second square. Acceleration दिलाय what for 8 second, time पण दिलाय 8 सेकंड. त्याने काय म्हटलंय? What distance will it cover in this time? Distance काढायचा आहे. Formula S is equals to ut plus half a t square. डिस्टन्सचा formula you 0 आहे तर ही व्हॅल्यू झाली 0. S is equals to half a तुमचा आहे 3, टी म्हणजे आहे 8, त्याचा पाहिजे स्क्वेअर. सो सिम्प्लिफाय करा, S is equals to 3 into 8चा square 64 divide by 2, हा झाला 32. So 96 meter is the right answer. So correct answer is option number A, 96 meter. Simple question, fast calculation, complicated करायची गरज नाही आहे. Okay, next question number 39. In uniform circular motion, शब्द बघा, uniform circular motion, speed is, speed म्हटलं आहे बघा, स्पीडची गोष्ट सुरू आहे, it is not velocity. Speed काय असणार आहे? एखादी गोष्ट सारखी सारखी गोल गोल फिरत आहे तर स्पीड पण काय असली पाहिजे? सारखी, वेलॉसिटी नाही. वेलॉसिटी मध्ये प्रत्येक वेळेस काय बदलते? डायरेक्शन बदलते. प्रत्येक वेळा डायरेक्शन बदलते, आपण त्याला म्हणतो चेंज इन वेलॉसिटी. म्हणून ते ऍक्सलरेशन पण तिथे आहे. युनिफॉर्म ऍक्सलरेटेड मोशन आहे ती, मॅग्निट्यूड सेम, डायरेक्शन वेगळं. याच्या आधी क्वेश्चन झाला आहे तो. पण या केसमध्ये फक्त स्पीड म्हटलं आहे तर स्पीड काय असते हमेशा कुठल्याही स्टेटमध्ये स्पीड इक्वल्स टू काय असलं पाहिजे? कॉन्स्टंट असला पाहिजे. So speed is always constant. So option number A is the correct answer, question number 39. Mix up करायचं नाही. ओके, चला next question. The acceleration due to gravity, okay, on the moon. आता हे मूनचं पण तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चनचा आन्सर माहित पाहिजे. तुम्हाला नसेल माहित की gravity in the moon is approximately 1/6 of earth. ठीक आहे, 1/6 ऑफ अर्थ हे अप्रॉक्सिमेट आहे.
हा फॉर्म्युला अप्रॉक्सिमेट आहे. डेरिवेशन कुठून आलं, ग्रॅव्हिटेशनची व्हॅल्यू कुठून आली, त्यामध्ये डिटेलमध्ये जायची गरज नाही. पण मूनची जी ग्रॅव्हिटीची व्हॅल्यू आहे, ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, हे अप्रॉक्सिमेटली अर्थच्या ग्रॅव्हिटीच्या 1/6 आहे. तर आपण आन्सर काढू शकतो 1/6 ऑफ अर्थची ग्रॅव्हिटी किती आहे 9.8. सो डिवाइड करा 1.6 approximately meter per second square हे असले पाहिजे gravitational acceleration due to moon. So 1.6 meter per second is the right answer. Zero राहू शकत नाही. झिरो असणं म्हणजे काय, ग्रॅव्हिटी फोर्स नाही आहे. असा कुठलाच ऑब्जेक्ट नाही आहे ज्याची ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय असते, झिरो असते. नेग्लिजिबल राहू शकते, झिरो नाही. 9.81 अर्थची आहे. आता इथे कन्फ्युजन व्हायचे चान्सेस आहे, पण हा फॉर्म्युला जर तुम्हाला माहिती असेल की मूनचा acceleration due to gravity is 1/6 of earth, so तुम्ही आन्सर इझिली काढू शकता. Question number 40, option number A is the right answer. Next question हा आहे SSC JE 2018 साठी आलेला क्वेश्चन. क्वेश्चन मध्ये विचारलाय, a projectile is fired with velocity of 40 meter per second. Okay, initial velocity आपल्याला दिली आहे u equals to 40 meter per second at an angle of 30 degree, theta equals to 30 degree. ठीक आहे. What is horizontal range? आपल्याला म्हटलं रेंज, रेंजचा फॉर्म्युला काय, u square sine 2 theta divided by g. Bus value put करा इथे. You square परत तेच आहे, 40 square into sine 2 times 30. हा क्वेश्चन ऑलरेडी झालेला आहे प्रॅक्टिसमध्येच. जीची व्हॅल्यू 9.81. तुम्ही सिम्प्लिफाय करा, हा झाला 1600 into sine 60 root 3 by 2, so 2 into 9.81. आपण याला सॉल्व केला, अप्रॉक्सिमेटली आन्सर किती आलं होतं, 141 मीटर्स. हे अप्रॉक्सिमेट आन्सर आहे. सो करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर बी. ठीक आहे, बरेच क्वेश्चन वेगवेगळ्या एक्झाममध्ये पण शिफ्ट झालेले आहे, विचारलेले आहेत. तर हमेशा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स करणं महत्वाचं आहे. इकडला क्वेश्चन तिकडे येऊ शकते, सो चालत राहा सोबत सोबत. Next question, the time period of simple pendulum म्हटलं. टाइम पिरियड कशाचा, सिम्पल पेंडुलमचा, कशावर डिपेंड करते? जर तुम्हाला फॉर्म्युला माहिती आहे टाइम पिरियडचा, टी इक्वल्स टू काय, 2 pi under root L by g, हा फॉर्म्युला आहे आपला. याच्या पहिले पण आपण फॉर्म्युला बघितलाय पहिल्या लेक्चरमध्ये I think, या क्वेश्चन सिरीज मधल्या. सो बघा तुम्ही त्यात काय लिहिलंय, एल आणि जी दोनच गोष्टी आहे. So mass of the bob आहे का? नाही, इथे मास कुठे दिसत नाही आहे. Length of the pendulum only, length आहे. अँप्लिट्यूड ऑफ स्विंग ओनली, याचं काम नाही आहे. ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि लेंथ दोन्ही गोष्टी आहे इथे. So correct option is C. लक्षात ठेवा, डिपेंड म्हटलंय, प्रोपोर्शनल नाही म्हटलंय. प्रोपोर्शनल म्हटलं असतं तर डायरेक्टली प्रोपोर्शनल एल सोबत, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल जी सोबत. फक्त डिपेंड आहे म्हणते, तर फॉर्म्युल्यामध्ये एल पण आहे, जी पण आहे. तो करेक्ट आन्सर आहे option number C is the right answer. Mix up नाही करायचं.
Next question number 43, the range of projectile is maximum. Range म्हटलंय, हाईट नाही. रेंज मॅक्सिमम कुठे असते? 45 डिग्रीसाठी. ठीक आहे, सिम्पलचा question direct. Question number 44, in projectile motion the horizontal component of velocity, त्याचं काय होते? बदलते, कमी होते, जास्त होते, झिरो होते. लक्षात ठेवा, जेव्हा आपलं प्रोजेक्टाईल मोशन राहते असं, ही आपली वेलॉसिटी असेल काहीतरी समजा इथे यू, ठीक आहे. याचे दोन पार्ट आपण करतो, हा असते you cos theta, हा असते you sine theta. लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखादी ऑब्जेक्ट वर चालला त्याला खाली ओढायला काय असणार आहे? कंटिन्युअसली जी असणार आहे. जर ऍक्सलरेशन असेल म्हणजे वेलॉसिटी बदलते, तर वरचा कंपोनंट कंटिन्यू बदलत राहते, पण होरिझॉन्टल कंपोनंटला कमी करायला मागे कुठला ऍक्सलरेशन नाही, आपण एअर रेजिस्टन्स निग्लेक्ट करतो, तर ही व्हॅल्यू काय राहते? Remains unchanged. ही व्हॅल्यू कधीही बदलत नाही, it remains unchanged. जी गोष्ट बदलत नाही आपण त्याला काय म्हणतो? It is constant. So correct answer काय? Horizontal component always remains constant. सिंपलसा answer आहे. Okay, next, a projectile is launched at 20 meter per second. Okay, ठीक आहे, यू दिला आपल्याला 20 meter per second and angle of 45 degree, so theta equals to 45 degree with the horizontal, horizontal सोबत 45 डिग्री. विचारला मॅक्सिमम हाईट किती भेटणार या केसमध्ये. असाच क्वेश्चन आपण आधी केलाय, फक्त व्हॅल्यूज चेंज होत्या, नो प्रॉब्लेम. एच चा फॉर्म्युला काय होता? U square sine square theta upon 2g. हा आपला एच चा फॉर्म्युला. सो you आहे 20चा square, sine square 45, so sine 45चा square. ठीक आहे, साईनचा स्क्वेअर आणि साइन 45चा स्क्वेअर एकच गोष्ट आहे, ट्रिग्नोमेट्रीचं बेसिक आहे ते. आणि 2 टाइम्स जी म्हणजे किती आहे? 9.81. तर आपल्या केसमध्ये आपण नेहमी 9.81 पेक्षा 10 घ्यायचं सॉल्व्ह करताना, आणि मग छोटी व्हॅल्यू बघायची, कारण की आपण छोट्या नंबरने डिवाइड करू राहिलो, मोठ्या नंबरने डिवाइड करू राहिलो तर वरची व्हॅल्यू कमी होईल, थोडीशी व्हॅल्यू वाढून लिहायची. 20चा स्क्वेअर होते 400, साइन 45ची व्हॅल्यू आहे 1/√2, त्याचा स्क्वेअर केला तर 1/2 झाला, आणि हा 2 2 इंटू 4 झाला तर हा झाला बेसिकली 100 आणि हा 9.81. सो बघून घ्या किती सिम्पल आहे. 100 डिवाइड बाय 9.81, जर 10 बाय 10 केलं असतं तर किती झालं असता? 100 बाय 10 म्हणजे 10 झालं असतं, तर approximately 10 point something meter. 10 point something किती आहे? 10.2 meter is the right answer. तर question number 45 correct answer is option number C is the right answer. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण आजचे क्वेश्चन 15 प्रॅक्टिसचे कंप्लीट केलेले आहे. तुम्हाला या क्वेश्चनच्या मागचे कन्सेप्ट बघायचे असेल तुम्ही ऑब्व्हियसली बघू शकता आपल्या ॲपवर. आपल्या ॲपचं नाव आहे Pillars Coaching Classes PCC, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर भेटेल. सोबत या ॲपचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळणार खाली आणि तिथे आमचं एक Telegram Channel चे लिंक पण आहे, ते पण तुम्ही चेकआउट करू शकता नवीन कुठल्या इन्फॉर्मेशनसाठी. सोबत सोबत आणखी काही नवीन एक्झाम्स आले असेल किंवा कोर्सेस आले असेल किंवा नवीन व्हिडिओ आला असेल, ते तुम्हाला इन्फॉर्मेशन Telegram Channel वर भेटून जाईल. तर नक्की डाउनलोड करा खालच्या लिंकमधून. आजची क्वेश्चन सिरीज इथे थांबूया. भेटूया परत नेक्स्ट क्वेश्चन सोबत. Till then, take care, thank you very much.